संतांकडे कायम सढळ हाताने लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसारखं संतांचं हृदय आहे की नाही. मग म्हणाले कल्पतरूची उपमा नाही, चंद्राची उपमा नाही, सूर्याची उपमा. सूर्य काय करतो? दाह देतो. प्रकाश देत असला तरी सुद्धा दाहक आहे सूर्य. त्यामुळे संत दाहक नाहीयेत. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. इतकी शीतलता, इतकी शांतता, इतकं प्रकाशमान करणारं जीवन आहे. म्हणून एकमेव उपमा तुकोबाराय देतात अभंगाच्या प्रथम चरणात. अमृताची वेली तेची पुढे चाली बीजाची हे. महाराज म्हणाले वेल अमृताची आहे. वेल अमृताची असेल तर फळही अमृताचंच येणार आहे. वेल विषाची असेल तर फळही विष समान आहे. म्हणून अमृत स्वरूप असलेल्या संतांना तुकोबारायांनी त्या संतांचा गौरव केला या अभंगामध्ये. संतांचं महात्म्य सांगितलं आणि त्यांचा संग करा असा उपदेशही केला. पांडुरंगाकडे ते मागणंही मागितलं की अशा संतांचा संग मला दे. मग अमृताचं जीवन काय असतं? ज्ञानोबारायांपासून निळोबारायांपर्यंतची सगळी परंपरा अमृता समान जीवन ही मंडळी जगली की ज्यांनी स्वतःच्या प्रकाशाने जगाला शीतलता दिली. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. काय मागणं होतं? विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्रत्येकाला ज्याला जे हवंय ते मिळू दे. ज्ञानोबारायांचं जीवन अमृतासारखं आहे, अमृतासारखं आहे. जगाने काय दिलं हो? फक्त हाल अपेष्टा, निंदा, अपमान, छळ, संन्याशाची पोरं म्हणून हिणवणूक केली नुसती. पण जगाला काय दिलं? अमृताची संजीवनी दिली. विष प्राशन केलं समाजाकडून होणाऱ्या निंदेचं आणि 12व्या शतकात चूळ भरली अमृताची. सगळ्या जगाला अमृताची सुधा दिली. आणि अशा ज्ञानोबांना समाजाने आज सोहळे निघाले, आज दिंड्या निघाल्या, पण त्या काळी म्हणून आज आम्हाला सावध व्हावं लागेल. आजही आजच्या समाजामध्ये अमृता समान असलेल्या संतांच्या चरित्रावर, चारित्र्यावर चिखलफेक करणारी आजही काही करंटी माणसं समाजामध्ये आजूबाजूला आहेत. आहेत की नाही? आम्हाला जागं व्हावं लागेल. दुर्जन सक्रिय होतात कारण सज्जनांची निष्क्रियता वाढते. सज्जन निष्क्रिय होतात म्हणून दुर्जनांचं तोंड चालतं, दुर्जनांचे कार्यक्रम कामं चालू राहतात. म्हणून म्हटलं आपला आवाज कमी पडतोय. ज्यावेळी गजराचा, ज्यावेळी नामस्मरणाची अपेक्षा आहे त्यावेळी वाजू की नको, वाजू की नको, वाजू की नको असं नाही करायचं. खणखण टाळीचा आवाज, खणखण मुखातला आवाज आलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.